मित्रांनो नमस्कार. आज नवीन दिवस आणि नवीन विषय. महाराष्ट्राच्या राजकारणावरती आपण दररोज एक महत्त्वाची चर्चा करत असतो. त्यापैकीच एक महत्त्वाचा आजचा विषय म्हणजे या पाच महत्त्वाच्या चुका शिंदेंना पडणार महाराष्ट्राच्या राजकारणात भारी. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपने केलाय शिंदेंचा करेक्ट कार्यक्रम. पैसा नको, सत्ता नको, आम्हाला आता फक्त उद्धव ठाकरेच हवे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणाचा घेतलेला हा सर्वात मोठा आढावा आणि कोणत्या या पाच चुका आहेत ज्या एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून, स्वतः शिंदेकडून होत आहेत, यामुळे आमदार मंत्री आता पळण्याची भाषा करू लागलेत. मित्रांनो, पुढच्या दोन मिनिटांमध्ये महाराष्ट्राचं राजकारण कसं फिरलंय याचा आपण कानोसा घेणार आहोत. त्याआधी आपण जर शिवसैनिक असाल किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मानणारे असाल तर खाली उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा कडवट शिवसैनिक किंवा कट्टर शिवसैनिक लिहायला विसरू नका. जर आपण दुसऱ्या पक्षाचे कार्यकर्ते असाल किंवा शिंदेगटाचे शिवसैनिक असाल तर खाली लिहायला विसरू नका एकनाथ शिंदे कडवट शिवसैनिक. मित्रांनो, बघूया सविस्तर महत्त्वाची बातमी आणि हा आजचा घेतलेला महाराष्ट्राच्या राजकारणातला सर्वात मोठा राजकीय आढावा. शिंदे गटाने सर्वात मोठी राजकीय चूक करण्यास सुद्धा महाराष्ट्राचं भलं आहे, कारण की भाजपा जेवढी शिंदेगटावरती अवलंबून होती तेवढा शिंदेगट देखील भाजपावरती अवलंबून होता. परंतु आता राजकारण बदललंय. महाराष्ट्राच्या राजकारणाने कूस बदलले असून एकनाथ शिंदेच्या या पाच चुका खूप महागात पडू पडू शकतात. त्यामधली पहिली चूक आहे बाळासाहेबांचे नाव वापरून खरी शिवसेना विसरणे. एकनाथ शिंदे यांची शिवसेना खरी शिवसेना आहे असे म्हणत त्यांनी उद्धव ठाकरेंपासून विलगता घेतली आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावरती आम्ही चालू, सेना प्रमुखांचा कोणताही विश्वास आम्ही तोडणार नाही असं शिंदेच्या आमदारांनी एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंपासून विलग होताना सांगितलं होतं. ज्या बाळासाहेबांनी आम्हाला मोठं केलं त्या बाळासाहेबांचे विचार आम्ही पुढे घेऊन जाऊ असाही शब्द त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला दिला होता. परंतु तशा प्रकारे आता शिंदेगटाच्या आमदारांकडून, नेत्यांकडून, स्वतः एकनाथ शिंदे यांच्याकडून वर्तन होताना किंवा बाळासाहेबांचे विचार जपताना दिसत नाहीत. हा त्यांची सर्वात मोठी चूक. त्यांना आगामी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपा खूप मोठ्या प्रमाणे घेरू शकते, ही एक चूक आहे. त्यानंतर दुसरी आणि महत्त्वाची चूक म्हणजे आक्रमक राज ठाकरे आता शिंदेगटाच्या विरोधामध्ये आहेत.
ठाकरेंची पॉवर आता डबल झाली असून आता मात्र एकनाथ शिंदेंना ठाकरे ब्रँडशी लढावं लागणार आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही वर्षापासून उद्धव ठाकरे या एकट्याच ठाकरे ब्रँडशी लढताना एकनाथ शिंदेंना लढाई सोपी जायची, कारण की विधानसभेला लोकसभेला एक ठाकरे त्यांच्या बाजूने होते. परंतु आता मात्र राज्याचं राजकारण पूर्णपणे बदललं असून उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोन्ही ठाकरे ब्रँड एकत्र आलेत, म्हणून ठाकरे ब्रँड विरुद्ध शिंदे ही लढाई एकनाथ शिंदेंना आगामी काळामध्ये खूपच महागात पडू शकते. दोन्ही राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या शिवसेना शिंदे सेनेसाठी आगामी राजकारणाची सर्वात मोठी कडवट लढाई असेल हे यावरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. त्यामुळे आगामी काळात शिंदेंना ही लढाई खूप जड जाईल अशा शक्यता राजकीय पत्रकार व्यक्त करू लागलेत. त्यानंतर उद्धव ठाकरेंशी संवाद सोडला. एकनाथ शिंदेंनी शिवसेना सोडल्याच्या नंतर शिवसेनेचं चिन्ह पक्ष स्वतःकडे घेतलं, सगळे आमदार मंत्री घेतले आणि तेव्हापासून उद्धव ठाकरेंनी त्यांनी संवाद तोडला असून उद्धव ठाकरेंवरती घणाघाती टीका करणं एकनाथ शिंदेंनी अजूनपर्यंत सोडलं नाही. कोणत्याही प्रकारची टीका करताना उद्धव ठाकरेंवरती शिवसेना प्रमुखांच्या पूर्ण घराण्यावरती ते टीका करतात. त्यामुळे ही टीका महाराष्ट्राला, मराठी माणसांना, शिवसैनिकांना आवडली नाही. त्यामुळे आता एकनाथ शिंदेंचे आणि त्यांच्या शिवसेनेचे फिरतीचे सगळे दोर कापले असल्याचं चित्र यावरून पुन्हा एकदा स्पष्ट होत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंना जर भाजपने जर धोका दिला तर पुन्हा मात्र उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्याकडे फिरकणं देखील त्यांना अवघड जाईल, कारण की ठाकरेंशी संवाद त्यांनी तोडला असून ठाकरेंवरती प्रत्येक वेळी जळजळीत टीका करणं हे त्यांना भोवणार आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये ही एक त्यांची चूक त्यांना खूप मोठ्या महागात पडू शकते आणि राजकारण करण्यासाठी ठाकरे ब्रँडची त्यांना गरज भागेल हे पुन्हा एकदा सिद्ध होऊ शकतंय. मित्रांनो, ही होती त्यांची तिसरी मोठी चूक. चौथी चूक म्हणजे शिंदे संपूर्ण भाजपवरती अवलंबून आहेत. गेली लोकसभा निवडणूक बघितली, गेली विधानसभा निवडणूक बघितली, या दोन्ही विधानसभा लोकसभा निवडणुकामध्ये एकनाथ शिंदेंची शिवसेना संपूर्णपणे भाजपवरती अवलंबून आहे. भाजपा जसं सांगेल त्याप्रमाणे वागण्या वागण्यासाठी एकनाथ शिंदे गट पुढे पुढे असतोय. त्यामुळे भाजपवर अवलंबून राहिल्यामुळे आता शिंदेच्या मंत्र्यांनाही खूप मोठा धोका सहन करावा लागतोय. या सगळ्या गोष्टी शिंदे गटाला आगामी काळामध्ये खूप मोठ्या संकटात नेऊ शकतात. भाजपवर अवलंबून राहिल्यामुळे भाजप त्यांचा करेक्ट कार्यक्रम काही दिवसामध्ये करू शकते. ही या घडीची राज्यातील सर्वात मोठी घटना शिंदेच्या शिवसेनेच्या विरोधात घडू शकते. त्यामुळे हा त्यांना आगामी काळात बसणारा सर्वात मोठा धोका ठरू शकतोय. त्यानंतर मित्रांनो.
पाचवी आणि सर्वात शेवटची चूक म्हणजे मराठी अस्मिता आणि मराठी मुद्दा गमावून बसणे. शिंदे सेनेला महाराष्ट्रामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची शिवसेना म्हणून त्यांनी पुढे जाण्याचं ठरवलं होतं. मात्र मराठी अस्मिता आणि मराठी मुद्दा ते आता गमावून बसलेत, हे कालच्या प्रकरणावरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. महाराष्ट्रामध्ये भाजपा तिसरी भाषा हिंदी सक्तीची लादत असताना शिंदे गटाची मात्र कोणत्याही प्रकारची भूमिका नव्हती, कारण की भाजपने त्यांच्यावरती मोठा दबाव आणून ठेवला होता. त्यामुळे बाळासाहेबांचा विचार, मराठी अस्मिता कुठे गेला सध्या महाराष्ट्र शिंदेंना विचारू लागला आहे. त्यामुळे मराठी अस्मिता गमावून, मराठी मराठी मुद्दा गमावून एकनाथ शिंदेंनाच्या शिवसेनेला महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये आगामी निवडणुकीमध्ये खूप मोठा फटका बसू शकतो. या सगळ्या महत्त्वाच्या चुका शिंदेंना आगामी काळामध्ये खूप महागात पडू शकतात. मित्रांनो, याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया नेमक्या शब्दात आमच्यापर्यंत व्यक्त करा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेंना आगामी काळामध्ये ठाकरे बंधू खूप मोठ्या महागात पडू शकतात, याबद्दलची आपल्या मनातील असणारी प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.